लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक या ठिकाणी लागलेल्या आहेत आणि देशात ज्या पाच टप्प्यात सात टप्प्यात निवडणूक होतात त्यामध्ये दोन्ही लोकसभेची निवडणुकी पाचव्या टप्प्यात तीन चार टप्प्या मतदान होतात अलायन्स मध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश गोरभाऊ यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी पक्षाने घोषित केल्या आज महाविकास आघाडीचे आम्ही घटक पक्ष मोडलेलं पहिल्यांदा पत्रकार परिषद्या तालुक्यात त्याबद्दल उपस्थित सर्व माझ्या पत्रकार मित्रांचे मी मला पासून सर्व स्वागत करतो जिल्ह्या आघाडीचे उमेदवार सुरेश बायराव बांधले यांच्या प्रचारासाठी आम्ही ठिकाणी काँग्रेसच्या वतीने काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आता अधिकारी लोकचे अध्यक्ष अंबुज भोई मे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वतीने शिवसेना जिल्ह्याचे सचिव काक्षिराजी धुळे तालुका प्रमुख म्हणजे राष्ट्रवादीचे पवार पक्षाचे पहिले अध्यक्ष अध्यक्ष देशमुख यांचे आनंद हजावले कम्युनिस्ट पक्षाचे वर्मान त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित सर्व आमचे महाविकास आघाडीचे घटक पक्षाचे पदाधिकारी पत्रकार परिषद घेणं करणारी उचितच आहे की या अगोदर बाळाबा म्हात्रे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर होण्याच्या अगोदर महायुतीचे उमेदवार यांची उमेदवारी निष्पदावरून घेण्यात आली होती त्यानंतर शिवसेना शिंदे गटाची पत्रकार परिषद झाली आणि भारतीय जनता पक्षाची पत्रकार परिषद झाली ह्या पत्रकार परिषद कशासाठी झाल्या रुपये खुंभे काढण्यासाठी झाल्या जो आमची पत्रकार परिषद आहे ही पत्रकार परिषद आमचे उमेदवार महाविकास आघाडी यांना निवडून देण्यासाठी जनतेला आवाहन करण्यासाठी आमची पत्रकार परिषद आज आपण म्हटलेलं असेल ही इंडिया आयलामध्ये महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रामुख्याने शरदचंद्रजी पवार साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रीय काँग्रेस सी पी एम आणि इतर पाच विविध घटक पक्ष यामध्ये आहेत पण प्रामुख्याने दोन्ही लोकसभेची सीट काँग्रेस पक्षाची प्रामुख्याने मागणी होती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी होती आमची राष्ट्रवादी काँग्रेस सदस्य पवार पवार पक्षाची आमची मागणी होती खरं म्हणजे प्रत्येक पक्षाला अधिकार आहे ती सीट त्यांची मागणी आहे परंतु महाविकास आघाडीमध्ये जेव्हा एकत्र बसून निर्णय होतो तो निर्णय सर्वांना मान्य करावा लागतो आणि त्या माध्यमातून ही सीट राष्ट्रवादी काँग्रेस सदस्य पवार पक्षाला मिळाली पायामाहून म्हणते हे आपले उमेदवार आहेत आणि सर्व मतभेद विसरून आज निवडणुकीच्या कामाला आम्ही सर्वत्र लाभ आज आपण जनता पक्षाचे दोन वेळा खासदार निवडून गेले या दोन दहा वर्षात आता जाहिरात होते की बत्तीस हजार कोटीची कामं या मतदारसंघात झाली त्या बत्तीस हजार कोटीमध्ये माझ्या समोरचा जो रेल्वेचा ब्रिज आहे किंवा जोरचोलीचा जो जो गड आहे त्याच्या पायऱ्या आम्हाला त्या ठिकाणी घटका आलेले मग आमच्या बाळा तारखे चालले त्या बत्तीस हजार कोटीमध्ये आमच्या अजून या हायवेचे पूल अंडरपास या अजून आपणच आहे त्या जा बत्तीस हजार कोटी तुम्ही श्रेय घेतला त्या बत्तीस हजार कोटीमध्ये शहापूर सापगाव मुरबा तसंच तुम्ही जेव्हा श्रेय आहे आता त्याचं अपूर्ण काम आहे त्यांचंही तुम्ही त्या ठिकाणी शेअर घेतलं पाहिजे आज बावलीसारखी योजना अगदीच पत्रकारांच्या बातम्या उचलल्या दोन हजार पंधरापासून मी सातत्याने सभागृह बोललो होतो की बाव शाहू तालुक्याची पाणी नज्या निवडून आली त्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करून सातत्याने सभेत विविध आयोगांचा वापर करून त्या बावुली योजनेला विरोधात असताना सुद्धा त्यांना मंजुरी आपण करून घेते आणि तिचा शेत ते घेतात म्हणजे मी सर्वांनाच बोलतो की सर्वांचं सहकार्य लाभतो परंतु प्रामुख्याने विधानसभेत जोपर्यंत प्रश्न उपस्थित होत नाही मंत्री मोदय उत्तर देत नाही तो पण योजनेला या ठिकाणी प्रारंभ सुरुवात होत नाही आणि मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो की तीन जोर मीठ झाली योजना मंजूर करण्यासाठी एकशे नव्याण्णव कोटीची योजना सव्वा तीनशे कोटी बंद केली आज त्या योजनेचा सर्वच लोक श्रेय घेतात परंतु खरं म्हणजे सर्व सोना करता येतात परंतु पैशाचा सौंदोग करता येत नाही मला या ठिकाणी राष्ट्रीय वाटप शिवसेना पक्षाने होतो उद्धव ठाकरे ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री होते आणि आदित्य ठा ठाकरे पर्यटन मंत्री होते सातत्याने यांच्या मातृभूमीचा प्रयत्न केला आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना दोन हजार बावीस साली या बावली योजनेला अंतिम मंजुरी प्रशासकीय मंजूर मिळाली आणि निधीचे नियोजन उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या मुख्यमंत्री कार्यकाळात त्याचा निधी मिळाला आणि त्या योजनेचा टेंडर मिळाला सांगायचं मत एवढंच आहे का की जे आता जे खासदार आहेत त्यांनी या दहा वर्षात काय विकास कामं केली किती लोकांना आले दिला त्याची पत्रकार परिषद घेऊन त्यांचे मित्र पक्ष शिंदे गटाचे आता जिल्हा प्रमुखाने त्यांची बोल गोल केलेली ज्यांना आम्ही दहा वर्ष निवडून देतो निवडून दे दिला का आमच्या लोकांना त्रास दिला जातो तहसीलला त्रास दिला जातो पोलीस स्टेशनवर मोठ्या केसेस केल्या जात आहेत आमच्या कार्यकर्त्यांना कोणत्याही प्रकारचा निधीचं वाटप त्या ठिकाणी होत नाही आणि म्हणून आम्ही आता आमच्या युतीचे उमेदवार कपिल पाटील आहेत त्यांचं काम करणार नाही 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 असे कोण मोठे जिल्हा प्रमुख मनातली कल्प बोलून दाखवलेली जे आता त्यांना म्हणून आदेश आला तरी ते कार्यक्रम मोठे करणार परंतु या मतदारसंघामध्ये विविध प्रश्न प्रलंबित झाले सातत्याने आम्ही या ठिकाणी म्हणतोय की भाजपच्या उमेदवारची काही दिवसात चार पाच दिवसाने निघाली प्रमुख चांगल्या माणसाच्या घरी जाऊन बसले त्यांनी गप्पावरून गेला फोटो सेशन केला पण जर तीच आली माझ्या कोटला कलमोडा बीगाव मार्ग अमदूम टेकलमाग पाडा ता कोटारे शिरोळ उटावा या गावात जरी आली गेली असती आणि या पंचायतमध्ये माझी माता भगिनी दोन दोन किलोमीटर दोन पाहण्या असते तिची जर विचारपूस केली असती तर आम्हाला बरं वाटलं आणि म्हणून आम्ही आमचे उमेदवार बायामा मात्रे यांच्या प्रचारार्थ सर्व महाविकास आघाडीचे घटक आम्ही आमच्या प्रचाराचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे उद्या महाविकास आघाडीचे उमेदवार अन्न अर्ज भरलेला नाही तर त्याबरोबर पहिली आमची प्रचार दौरा उद्या आम्ही या ठिकाणी शिवतीर्थापासून आम्ही या ठिकाणी सुरू करणार आहोत त्याचा रुपरेचे अंकल सर्वात त्या ठिकाणी आलेले असेल या मतदारसंघाचे प्रामुख्याने रेल्वेचा प्रश्न असेल नॅशनल हावेळाच्या आज जनता भारतीय जनता पक्षाला आहे भारतीय जनता पक्षाला स्वतःच्या ताकदीवर खासदार बोलून आणता येत नाही म्हणून शिवसेना त्यांनी बोलली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बोलणं शक्य केली त्यांच्यात गारबाळ भरत नाही काँग्रेसवाले ते घेऊन गेले आता अजून एक मित्र पक्ष मनसेवाले घेऊन गेले तुम्ही किती पण घ्या परंतु या दोन हजार चोवीसची जी लोकसभेची निवडणूक आहे ते चार जूनला निसवून होणार आहे त्यामध्ये या निवडणुकीत इंजिन आले आहेत त्यांचं बहुमत या ठिकाणी दिसेल आत्ताच्या दोन टप्प्यात निवडणुका झाल्या सभेमध्ये महाविकास आघाडीचे खासदार शासनाचे काम त्या ठिकाणी सर्व त्या ठिकाणी आलेलं आहे आणि म्हणून सांगण्याचा उद्देश हाच आहे की प्रचाराच्या आम्ही आमच्या आमच्याबद्दल माहिती देऊ कृपा जनतेपर्यंत आमची माहिती आपण या ठिकाणी कळवावी आणि राज्याच्या देशाच्या हिताच्या दृष्टीकोळातून जो भारतीय जनता पक्षाने ती महागाय असेल बेरोजगार असेल मणिपूर सारखा महिलावर झालेले अत्याचार असतील याच्यावर शब्द त्याच्या हे लोक काढत नाही आणि जाणून बोलून जनतेला हॅरेसमेंट ईडी सीबीआय त्याचा धाक दाखवून जे लोकांना दाबण्याचं काम या ठिकाणी करत आहे आज त्यांना जागा दाखवण्याच्यासाठी जा जनता आता या ठिकाणी मजबूतीने महाविकास आघाडीच्या पाठी या ठिकाणी उभ्या आहे निवडणूक लागलेली आहे लोक यांच्या पोलीस स्टेशनला केसी इतर काही काय याच्या म्हणून कोणी लोक वाच्यता करत नाही तो वीस तारखेला या मतदारसंघात सुस्त आघाडीचे उमेदवार बाळेबाबा मात्रे यांची निशाने चितारी वाजवणारा माणूस या निशाणी समोरचं पटन दाखवून त्यांना प्रचंड मजाने विजयी करणार आहे त्यांचा थांबपणे आम्हाला या ठिकाणी विश्वास आहे आणि म्हणून आज या ठिकाणी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी आपण तुम्हाला टुर्नामेंट केलेलं आहे तुम्हाला पासून तुमचं पुन्हा एकदा स्वागत